राहुर ग्रामपंचायतमधील भ्रष्टाचाराची चौकशीची मागणी, नागरिकांची गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. राहुर ग्रामपंचायतमध्ये सचिव, सरपंच, उपसरपंच यांच्या संगमताने पाणी कर वसुलीतून जमा झालेले सत्याऐंशी हजार दोनशे ऐंशी व घरकर वसुलीतून जमा झालेले अठ्ठेचाळीस हजार सातशे पस्तीस या रकमेत भ्रष्टाचार केल्याची तक्रार ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी महागाव यांच्याकडे केली आहे. गेल्या अनेक दिवसापासून येथील सचिव यांचा मनमानी कारभार सुरू असून ग्रामपंचायतचे काही सदस्यांना ते अपमानास्पद वागणूक देतात. तसेच सदस्यांना विचारात न घेता रस्त्याची कामे परस्पर टाकणे, तसेच घरांचे फेरफार भलत्याच व्यक्तीच्या नावाने करून देणे, गाव नमुना आठ सारखी कागदपत्रे परस्पर देणे अशा प्रकारे मनमानी कारभार राहुर येथील सचिवांनी चालवला आहे. सात दिवसाच्या चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी, अन्यथा पंधरा जुलैपासून गटविकास अधिकारी पंचायत समिती महागाव यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसू, या आशयाचे निवेदन ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी महागाव यांच्याकडे देण्यात आले आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दिलीप जाधव, सीमा नेवरे, शेख सबाना, शेख अंबीर सहे, टिपू शेख, काशीराम जाधव, शेख जावेद, शेख अमीर, महादेव मोहिते या ग्रामस्थांनी उपोषणाचा इशारा दिला आहे.